हाय, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी बनवणार आहे पिठलं. तर तुम्ही इथं बघू शकता, मला आता इथं लागणार आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि ओवा, लसूण, जिरी आणि दोन माप तेल. आता मी हे मिक्सरला बारीक करून घेत आहे. चला तर मग आता मी गॅस चालू करत आहे. मी याच्यामध्ये ओतणार आहे तेल, दोन माप घेतलं आहे. आणि तेल गरम झाल्यावर आपल्याला टाकायचं आहे अर्धा चम्मच मोहरी. आणि तुम्ही बघू शकता इथं मी मिरची मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये आता मी टाकणार आहे बारीक कापलेला कांदा. हे आपल्याला तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी कांदा तेलात चांगला परतून घेतलेला आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकणार आहे हे हिरवी मिरची आणि लसूण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. दोन ते तीन मिनिट आपल्याला हे चांगलं मिक्स करायचे.
आणि आता मी टाकणार आहे, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कढीपत्ता. आणि हळद एक चमच, मीठ चवीनुसार तुम्ही टाकू शकता. आता ही गॅस मी थोडासा बारीक करते. आता आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये बेसन. तुम्ही बघू शकता इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. हे चांगलं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं. तर मी हे इथं बेसन मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला दोन ते तीन मिनिट असं मिक्स करून घ्यायचं आहे. गिटोळे बनवून द्यायची नाही आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं झणझणीत मी पिठलं बनवलं आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.